एक टनाच्या वर झालेले आता हे. टायराची हालत बघा.
ना पाणी
उनका चेहरा तो
वो दिखेगा ना उठा कैसा. आज गुरुवार आहे, सगळं सामसूम आहे बघा, सगळ्या कंपन्या बंद आहेत. मटेरियल अर्जंट आहे म्हणून यावं लागलं मटेरियलसाठी, कारण दुसरी गाडी जी बाहेर जाणारी गाडी ती आलेली आहे हे मटेरियल घेऊन जाण्यासाठी आणि इकडे येऊ शकत नाही ती गाडी, म्हणून इथून घेऊन जायचं मटेरियल. नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग लाईफ या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज एक भाडं आलंय, ते भाडं मारायचं आहे. ते पूर्ण तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ डिटेल्समध्ये दाखवतो, कसं भाडं आहे, कुठलं भाडं आहे ते सगळं दाखवतो. बघा आता मटेरियल आता आलोय मी इथं शॉपपाशी आलोय का, तिथं ते मटेरियल टाकणार आहेत गाडीमध्ये, लोड करणार आहेत. लोड करून झालं की मग तिथून आपल्याला परत जायचं आहे भोसरी, म्हणजे भोसरी MIDC मध्ये जायचं आहे. भोसरी MIDC मधनं तिथं दुसरा अजून एक गाडी, अजून एक लोड आहे, तो लोड घ्यायचा. तो लोड घेऊन झालं की तिथून परत अजून पुढं पुढं जायचं आहे आपल्याला. मग ते आता सगळं कसं काय आहे ते बघा, तिथून पुढं तुम्हाला पुढची डिटेल्स मी देतो, ते बघा. आणि मग ब्लॉग जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूनच जावा. आणि नाही आवडला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा की काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, तुम्हाला कुठली गोष्ट नाही आवडली काय ते सगळं सांगा मला. तर आजचा ब्लॉग डायरेक्ट लोडिंगपासून स्टार्ट. चला, अर्धा तास झाला अजून काय माणूस आला नाही आहे. अर्धा तास झाला वाट बघतोय त्याची, आता कधी येतोय काय माहिती. फोन केलेला, फोनवर सांगितलं 10 मिनिटात येतो, 10 मिनिटाची आता अर्धा तास झाला अजून काय आला नाही. बघूया अजून वेळ, अजून वाट बघूया किती वेळ लावतोय काय माहिती. चला बघूया, वाट बघूया आपण. आता माणसं आलेली आहे, आता गाडीत लोड करायला सुरुवात करते. गाडीत लोड करून झालं की पुढे जाऊया, दाखवतो तुम्हाला कसं काय काय लोड करतात. मांजर बघा, मांजर झोपली आहे. पाळीव मांजर आहे म्हणून राहिली, नाहीतर आतापर्यंत पळून गेली असती. ह्या मांजरी AC मध्ये झोपणारे आहेत. आज ऑफिस बंद आहे त्यामुळे इकडे बाहेर येऊन झोपलेले आहेत, नाहीतर इथं आतमध्ये AC मध्ये झोपलेले असतात मस्तपैकी. हा जो दरवाजा दिसतो ना, इथून आतमध्ये AC आहे ना, ते साहेबांची कॅबिन आहे, ते साहेबांच्या कॅबिनमध्ये जाऊन झोपतात. हे मटेरियल लोड होतं.
आपण हा बार सरळ करूया, नाहीतर बाहेर येईल सगळा. उठा उठा स्वामी समर्थ. आता हा ट्रॅक आहे, हा आणि हा, त्याच्यावरनं ती ट्रॉली येणार. तर ते सगळं साईडला काढून घेतात, ते बरोबर ट्रॉली त्याच्यावरनं चालत तिकडे येईल. आज गुरुवार आहे, सगळं सामसूम आहे बघा, सगळ्या कंपन्या बंद आहेत. मटेरियल अर्जंट आहे म्हणून यावं लागलं मटेरियलसाठी, कारण दुसरी गाडी जी बाहेर जाणारी गाडी आहे ती आलेली आहे हे मटेरियल घेऊन जाण्यासाठी, आणि इकडे येऊ शकत नाही ती गाडी, म्हणून इथून घेऊन जायचं मटेरियल. पुल्या कशा आणतायत बघा. गाडी लोड झालेली आहे, फक्त आता ह्याला पिवळा कलर मारायचा, पिवळा पेंट मारला की झालं गाडी लोड. पॉलिश मारणार पिवळ्या कलरचा. आता इथून दुसरा मटेरियल अजून टाकायला जायचंय.
है ना पानी, इसीलिए।
आता हा पिवळा पेंट मारून झालं की त्याच्यावर रॅपिंग फिरवते, झालं मग काम.
साबुन नहीं रे, उधर चिकन ले लेने का.
गाडी आता लोड झालेली आहे. आता इथून पुढं पुढच्या स्टॉपला जायचं, तिथनं दुसरं मटेरियल उचलायचं आणि दुसरं मटेरियल उचलून तिथून पुढच्या स्टॉपला जायचं. मटेरियल लोड झालेलं आहे का पाठीमागं दिसतंय बघा. आता हे मटेरियल दुसऱ्या गाडीमध्ये टाकायचं. अजून पंप वगैरे आहेत, पंप वगैरे उचलायचं आणि सुरू करायचं. आता गाडी लोड करून आपण निघालोय. आता इथून जायचंय भोसरी MIDC मध्ये, तिथं दुसरं मटेरियल उचलायचं आणि तिथून मग मॅगझिन चौक म्हणून आहे तिकडे जायचं, आळंदी साईडला. तिथे मोठा ट्रक आलाय, त्या ट्रकमध्ये हे सगळं लोड होणार आहे. तर रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंटचा रस्ता होतोय पूर्ण.
तिथं स्वामींचं मठ आहे, स्वामी समर्थांचं, त्याची तयारी आहे. तिथं मंदिर आहे स्वामी समर्थांचं, स्वामी समर्थ. इथून मेन रोडला जायचं आहे आपल्याला. व्हिडिओ शूट होतोय तो माझा एक मित्र आहे जयराम म्हणून, तो करतोय शूटिंग. कॅमेरामॅन आज तो जयरामच आहे.
ट्रैफिक ट्रैफिक में बोलो.
आता सिग्नल लागलाय, सिग्नल सुटेल आता. चला सुटलाय सिग्नल. नशीब चांगलं होतं त्यामुळं लगेच सुटला सिग्नल. क्यों जयराम, कैसा लग रहा है आज का ट्रिप?
हाँ, मस्त है.
हा टाटा मोटर्सचा ब्रिज आहे, टाटा मोटर्स पासून पुढचा. तिथं शेजारी जॅगवार कंपनी आहे, या साईडला जॅगवार कंपनी आहे आणि त्याच्याच बॅक साईडला टाटा मोटर्स कंपनी. आणि या साईडला तुम्ही बघताय तिकडे घरकुल, नवीन घरकुल चालू झालेलं आहे, त्याचं बांधकाम, घरकुलचं बांधकाम चालू आहे. हे दिखा जरा, घर दिखा. घरकुल का नया ये चालू हो गया प्रोजेक्ट. जोरदार तयारी चालू आहे घराची. आपल्या सबस्क्रायबर मध्ये कोणाला घरं भेटलेत की नाही सांगा कमेंट मध्ये.
बरोबर. तर गाडी लोड झालेली आहे, आपण चाललेलो आहे. गाडीत लोड जास्त झालेला आहे, लोड जास्त झालेला आहे गाडीत, तरी पण काय इश्यू नाही. फक्त एवढंच की ग्राउंड क्लिअरन्स कमी झालाय, ग्राउंड क्लिअरन्स आपला गाडीचा. खाली दगड बिगड आला तर आपटायची शक्यता आहे, त्यामुळं जरा खड्डे बिड्डे जरा बघून चालवावं लागणार आहे. आता तिथं पोहोचल्यावरच तुम्हाला गाडी अनलोड करताना दाखवतो, कारण आता तर शक्य नाही, कारण गाडीत भरपूर लोड आहे आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे इकडं. तिथनं गेल्यानंतरच तुम्हाला मी पुढचा दाखवतो व्ह्यू कसं काय आहे. चला तर मित्रांनो, गाडी अनलोड झालेली आपली, आणि अनलोड झाल्यामुळे आता आपण निघालोय घरी. दाखवू शकलो नाही कसं अनलोड झाली काय झाली ते, कारण अनलोड करण्यासाठी मला पण हातभार लावावा लागला. कॅमेरामॅन काय त्याचा तो काय त्याच्या शुद्धीत नव्हता, त्यामुळे मलाच सगळं आता करावं लागलं. तर जाऊ दे आता, काय नाही, अनलोड झालेली आहे गाडी आणि आता आपण निघालोय आपल्या घरी. परत जर दुसरा लोड आला तर त्या लोडला निघायचं, नाही आला तर ठीक आहे, आला तरी ठीक आहे. बघा मागचं सगळं मोकळी आहे गाडी, काय नाही आहे गाडी. तर असं आता आपण चाललोय आता घरी, बघूया. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवतो, कारण खूप मोठा होतोय ब्लॉग. जर भेटलंच बाय चान्स तर त्याचा वेगळा वेगळा पार्ट बनवेन मी, आणि त्या वेगळ्या पार्ट मध्ये पुढचा आपण बघू काय ते. चला बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा.
लाईक लाईक. ओके, चलो बाय.